नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माळशिरसची निवडणूक झाल्यापासून मोहिते पाटील विरुद्ध ram satpute हा संघर्ष जो आहे तो दिवसेंदिवस टिपेला पोहोचताना दिसतोय. दोनच दिवसांपूर्वी रामभाऊ सातपुते यांनी एक पत्र ट्विट केलं होतं की ज्यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील जे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत त्यांना पक्षानं कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. आणि आज एक नवीन ट्विट रामभाऊंनी केलेलं आहे. रामभाऊ, तुम्ही एक नोटीस ट्विट केलेली आहे, काय आहे ती नोटीस नेमकी, दाखवाल का मला?
100% या ठिकाणी आज जी नोटीस आहे ही Maharashtra state joint secretary of joint commissioner of sugar यांनी एक नोटीस त्या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलाला दिलेली आहे. याच्यामध्ये एखाद्या संस्कारी संस्थामध्ये, सहकारी संस्थामध्ये घोटाळा जर झाला तर त्या ठिकाणी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 याच्यानुसार 88ची चौकशी लागते. 88च्या चौकशीमध्ये एखाद्या व्यक्तीला जबाबदार धरलं जातं आणि जबाबदार धरून त्या ठिकाणी या घोटाळ्याला कारणीभूत ही व्यक्ती आहे. तर रणजितसिंह मोहिते पाटलाची सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या त्या ठिकाणी या घोटाळ्यामध्ये 88ची चौकशी झाली आणि रणजितसिंह मोहिते पाटील दोषी आहेत आणि याच दोषी आहेत.
दोषी आहेत.
आणि सहकारी संस्था अधिनियम 1960च्या 88च्या याच्यामध्ये जी दोषी आढळलेत या नियमाला धरूनच जर एखादा व्यक्ती दोषी आढळला तर दुसऱ्या कुठल्या सहकारी संस्थांमध्ये डायरेक्टर राहता येत नाही. रणजितसिंह मोहिते पाटलांच्या ज्या शंकर सहकारी साखर कारखान्याला देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केंद्रातून 113 कोटी रुपयाची मदत केली त्या कारखान्याचे ते चेअरमन आहेत. आणि आता जिल्हा बँकेचा घोटाळा 88 चौकशी, त्याच्यामुळे आता त्यांना त्या संस्थेवरती संचालक राहता येत नाही. म्हणून रणजितसिंह मोहिते पाटलाची कायद्यानुसार शंकर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन पदावरून या ठिकाणी हकालपट्टी होईल हा मला विश्वास आहे.
असा पण आरोप केला जातो ना की ज्या वेळेला आता तुमचं वाद जो आहे, राजकीय वाद, तो टिपेला गेल्यानंतर ही नोटीस सर्व्ह करण्यात आली, ते आधीपासूनच होते, मग आता भाजपला या नोटीसीची आठवण किंवा सहकार विभागाला या नोटीसीची आठवण आत्ताच का झाली असं विचारलं जातं?
नाही, हे चुकीचं आहे, तुमची माहिती चुकीची आहे. याच्या विरोधात आमच्या तालुक्यातले सभासद गेले अनेक वर्षापासून लढतायत. त्याच्या तारखा असतात, वेगवेगळ्या हिअरिंग्स असतात आणि या कारखान्याचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील आहेत, याचे सभासद त्या ठिकाणी सहकार विभागात गेलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी अशा पद्धतीची नोटीस कोर्टात भांडून आणलेली आहे, त्याच्यामुळे ही नोटीस आलेली आहे. ही ram satpute किंवा भाजप नाही गेलं कोर्टात मोहिते पाटलाच्या विरोधात, सभासद गेलेत आणि सभासद सांगताय रणजितसिंह मोहिते पाटील लुटारू आहे, रणजितसिंह मोहिते पाटील भ्रष्टाचारी आहे. सभासद सांगताय रणजितसिंह मोहिते पाटलाने त्या ठिकाणी जिल्हा बँकेतून चोरून पैसे खाल्लेत, त्याच्यामुळं त्यांना या कारखान्याचं चेअरमन राहता येणार नाही. कारखाना हा कोणाच्या बापाचा नसतो, सभासदांचा असतो. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटलाची हकालपट्टी झाली पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि जेव्हा आमच्या सोबत होते किंवा काय होते, हे त्या ठिकाणी शरीरानेच आमच्या सोबत होते, मनाने पवारांचेच होते ते, हे आज सिद्ध झालंय.
काय
त्यांनी बघा ना, लोकसभेला भाजपच्या विरोधात काम केलं हे तुम्हाला माहिती आहे. विधानसभेला भाजपच्या विरोधात काम केलं. मोदीजी अकलूजला आले, माळशिरसला रणजितसिंह मोहिते पाटील घरात बसले होते. देवेंद्रजी अकलूजला आले, रणजितसिंह मोहिते पाटील घरात बसले होते. परवा गडकरी साहेब आले तर रणजितसिंह मोहिते पाटील घरात बसले होते. त्यामुळं ते त्यांनी 2-4 कोट शिवून ठेवले होते आणि आता मंत्री हो आपण, सोलापूरचे पालकमंत्री हो, या ठिकाणी तो टेलर त्यांना पैशासाठी फोन करतोय की माझे कोट घेऊन जा पैसे द्या. आता अशी अवस्था रणजितसिंह मोहिते पाटील झालेली आहे.
मला एक गोष्ट सांगा, पण अजून पण कारवाई भाजपकडून का होत नाही, काय कारण असावं?
नाही, भारतीय जनता पार्टी कॉन्स्टिट्युशनल मानणारा पक्ष आहे. आमची एक घटना आहे, एखाद्या व्यक्तीने जर चुकीचं वागलं तर त्याला जर पक्षातून हाकलायचं असेल तर त्याची एक पद्धत आहे, कारणे दाखवा नोटीस आहे. ती नोटीस दिलेली आहे. नॅचरल जस्टिस झाला पाहिजे. 7 दिवसामध्ये त्यांनी स्पष्टीकरण द्यावं की मी हे केलेलं नाहीये. पार्टी नोटीस देऊन आता 2-3 दिवस झाले, 7 दिवसामध्ये हकालपट्टी होईल रणजितसिंह मोहिते पाटलाची.
नोटीस देऊन आता किती दिवस झाले असं वाटतंय तुम्हाला?
1001% रणजितसिंह मोहिते पाटलाला भारतीय जनता पार्टी धक्के देऊन भारतीय जनता पार्टीतून हाकलून लावेल.
पण तुम्ही मोहिते पाटलांवरती ज्यावेळेला इतकी नाराजी व्यक्त करताय त्यावेळेला देवेंद्रजी तुमच्याशी बोलताना काय म्हटले? कारण तुम्ही जाऊन भेट पण घेतली होती देवेंद्र फडणवीसांची.
नाही, देवेंद्रजींचा या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून ते पार्टीच्या कार्यकर्त्याच्या सोबत राहतात. हा कारण देवेंद्रजी पार्टीचा कार्यकर्ता म्हणून इथपर्यंत आलेले आहेत. छोटासा कार्यकर्ता, एक विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता, ते आज राज्याचे मुख्यमंत्री हे देवेंद्रजी स्टेप बाय स्टेप आले आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट की कार्यकर्त्याच्या भावना देवेंद्रजींना माहिती असतात आणि महाराष्ट्रातले लाखो कार्यकर्ते थेट देवेंद्रजींच्या संपर्कात असतात. आमच्या तालुक्यातले नाही म्हणलं तर 1000-2000 कार्यकर्त्यांकडे मोबाईल देवेंद्रजींचा नंबर आहे. जे घडलं ते लोकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळेच कारणे दाखवा नोटीस, भविष्यात हकालपट्टी, लुटलेल्या संस्था, बुडवलेल्या पतसंस्था हे सगळं निघेल. आणि त्याच्यासाठी ram satpute माझ्या तालुक्यातल्या गोर गरीब वंचित दुर्बलांसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करायला तयार आहे.
असं जर म्हटलं, लोक असा आरोप करतात की तुमचा पराभव झाल्यामुळे तुम्ही मोहिते पाटलांच्या मागे लागलाय.
मी जिंकलो असलो तरी मोहिते पाटलाच्या मागे लागलो असतो. मी 6,700 मतं कमी होते. मी जिंकलो जरी असतो तरी मोहिते पाटलांनी जे काही चुकीचं वागले त्याच्या विरोधात लढणार. 5 वर्ष सोबत होते माझ्या, कुठंतरी थोडी मदत केली होती, त्यामुळे मी शांत होतो. मनात होतं की या लुटारूंना सोडायचं नाही, परंतु आता मी या ठिकाणी ओपन त्यांच्या विरोधात लढायला तयार झालोय.
अच्छा, परत जर सोबत आले तर परत गोची होऊ शकते तुमची, कारण ते अजितदादांच्या पक्षामध्ये पण येऊ शकतात.
आयुष्यात ram satpute मोहिते पाटलाची मदत घेऊन कुठली निवडणूक लढवणार नाही, हा माझा पण रेकॉर्डेड ठेवा. राजकारण सोडेल, घरात बसेल, परंतु मोहिते पाटलाच्या सोबत आयुष्यात कधीच मांडीला मांडी लावून बसणार नाही.
हे खूप मोठं वक्तव्य केलं रामभाऊ.
फार मोठं वक्तव्य तुम्ही लिहून ठेवा आणि ज्या दिवशी तसं होईल त्या दिवशी ram satpute राजकारणात नसेल.
धन्यवाद रामभाऊ. तुम्ही ज्या पद्धतीनं रामभाऊंनी सांगितलेलं आहे की जर अशा पद्धतीचं राजकारण झालं तर मी पक्षाच्या सोबत असेन, मात्र राजकारणामध्ये नसेन. आणि दुसऱ्या बाजूला मोहिते पाटील यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कॅमेरामन सचिनसह अभिजित, Mumbai Tak.